21 वर्षाचा मुलगा आहे, तो कोण आहे मला माहीत नाही. तर त्याच्याबरोबर माझा फोटो जॉइन केला आणि त्याच्यावर असं लिहिलं होतं, की एक विधवा 21 साल के लड़के के प्यार में पागल, आगरा में रहती है. लड़के की माँ उसको ढूंढने आगरा पहुंची और वो लड़के का फॅमिली खराब हो गया. अक्षरशः अशी न्यूज बनवली. मला समजलंच नाही हे काय चाललंय. 2 मिनिटं मी खूप हँग झाले, म्हणजे मी पूर्ण ब्लँक झाले, की हे काय चाललंय? आणि जेव्हा मी सर्च केलं, तेव्हा कमीत कमी 20 ते 25 न्यूज चॅनलवरनं ही न्यूज व्हायरल झाली होती.
बापरे!
हो, जवळ-जवळ काही आयडींना तर 30 आणि 40 मिलियन व्ह्यू होते.
एवढ्या.
एवढं झाल्यानंतर ते मला कळालं. म्हणजे मला समजतच नव्हतं हे माझ्या बाबतीत का होतंय? म्हणजे मी माझ्या आयडीला कधी चुकीचे व्हिडिओ नाही किंवा मी माझा जो फोटो आहे हा मी कुठे सोशल मीडियावरही वापरलेला नाही. मग मी त्या सरांना म्हटलं, "सर, आत्ता माझ्या कानावर आलंय, तोपर्यंत तर 40 मिलियन व्ह्यू झालेत. आज जवळ-जवळ ऑल ओव्हर इंडियामध्ये ही न्यूज पसरलेली आहे. आज माझी फॅमिली आहे, माझ्या मुलीचं लग्न झालेलं आहे, तिची फॅमिली आहे, माझ्या बहिणीचं लग्न झालेलं आहे. या लोकांना मी काय उत्तर देणार आहे? आपण किती एक्सप्लेन करणार, म्हणजे किती स्पष्टता देणार ना प्रत्येकाला?
अगदी.
हे कुठेतरी लवकर ह्याच्यावर ॲक्शन घेण्यासाठी काय? आणि ह्याच्यातून पुढची जी पिढी आहे ह्यांनी सावध व्हावं, जेणेकरून असं त्यांच्या बाबतीत होऊ नये. म्हणून माझा हा एक मेसेज आहे जो मी अनुभवलाय. हा कुणाच्याही वाटेला येऊ नये.
तर आजचा मुद्दा मित्रांनो थोडासा वेगळा आहे. आजकाल महिलांना त्यांच्या सोशल मीडियावरती फोटो टाकण्याचं म्हणजे एवढं अवघड झालेलं आहे, की लाईक एक फोटो टाकला तर तो लोकं अशा पद्धतीनं ते व्हायरल करतात, की त्या मुलीचं, त्या महिलांचं पूर्ण म्हणजे जीणं हैराण होऊन जातं लिटरली आणि खूप घाणेरड्या पद्धतीनं AI through सगळ्या गोष्टी होत आहेत. तर असाच एक एक्सपिरियन्स घडलेला आहे म्हणून मी स्वतः ताईंना कॉल केला आणि त्यांना मी आग्रह केला, की तुम्ही ही गोष्ट शेअर करा, जेणेकरून इतर महिला त्या गोष्टीपासून वाचतील किंवा त्या अवेअर होतील. तर नमस्कार मंडळी, the life story पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुमचा मित्र विशाल. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आमचे नवनवीन व्हिडिओज येत राहतील. सो बाकीचा एक्सपिरियन्स आपण ताईंकडून जाऊन जाणून घेऊयात. सो नमस्कार ताई.
नमस्कार.
सर्वात अगोदर तर म्हणजे खरंच तुम्ही thank you, तुम्ही आलात आणि तुमचा अनुभव शेअर करण्यासाठी. तर सगळ्यात अगोदर मला विचारायचं आहे तुमचं नाव?
माझं नाव मधुमती प्रकाश बोराडे.
अच्छा. आणि राहायला कुठे आहात तुम्ही?
मी तळेगाव दाभाडेमध्ये.
अच्छा. ओके. सो काय अनुभव आला होता मॅम तुम्हाला?
अनुभव असा आला, की मी सोशल मीडियावर आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मी इन्स्टाग्राम चालवते. म्हणजे Instagramवर मी एक रील्स वगैरे बनवते. तर ते जस्ट मी माझ्या आवडीसाठी आणि माझे सगळे रील्स फॅमिली रिलेटेड असतात. बाकी असा काही कंटेंट नसतो, की स्पेसिफिक ह्याच्यावरच बनवायचा. तर मी फॅमिली रिलेटेड बनवते.
तर अनुभव असा आला, की आत्ताच एक 4-5 दिवस झाले असतील त्या गोष्टीला. मी आत्ता सध्या एस्ट्रोलॉजी शिकते. तर त्या दिवशी ज्या दिवशी ही गोष्ट मला कळाली, त्या दिवशी भविष्यावर बोलू काही असा आमचा क्लास होता. त्या क्लासमध्ये मी क्लास अटेंड करत होते. आणि अचानक माझ्या बहिणीने मला एक व्हिडिओ पाठवला आणि तिने मी ॲक्चुअली तो पाहिला नाही. तिने मग मला फोन केला, की "ताई तू एक व्हिडिओ बघ आणि मग मला फोन करा." म्हटलं, "काय झालंय?" बोलली, "नाही एकदा तू बघ, मग मला फोन कर." मग तिने तो व्हिडिओ पाठवला. त्याच्यावर अक्षरशः माझा फोटो आणि एक फार कमी म्हणजे जेवण इतका लहान की माझी मुलगीसुद्धा मोठी आहे. 21 वर्षाचा मुलगा आहे. तो कोण आहे मला माहीत नाही. तर त्याच्याबरोबर माझा फोटो जॉइन केला आणि त्याच्यावर असं लिहिलं होतं, की एक विधवा 21 साल के लड़के के प्यार में पागल, आगरा में रहती है और वो लड़के को आगरा बुलाया, वो लड़के का फैमिली डिस्टर्ब हो गया. लड़के की माँ उसको ढूंढने आगरा पहुंची और वो लड़के का फॅमिली खराब हो गया. अक्षरशः अशी न्यूज बनवली. ब्रेकिंग न्यूज. आणि ती झाल्यानंतर मला थोडंसं हे झालं, पण मी म्हटलं होतात अशा गोष्टी. मी इग्नोर केलं आणि मग नंतर त्याच्यावर पण मी एक काम तिला म्हटलं, की "एक काम कर, ह्याच्यावर रिपोर्ट कर." ती बोलली, "ठीक आहे." तिने रिपोर्ट केला, मी रिपोर्ट केला. मग ती जो तो व्हिडिओ होता तो मला दिसला नाही. मी इग्नोर केलं तेवढ्या वेळापुरतं. मग नंतर परत एक अर्ध्या तासाने मला माझे फॉलोवर्स त्याच्यातनं मला व्हिडिओ यायला लागले. मला फॅमिलीतनं व्हिडिओ यायला लागले. म्हणे की मला समजलंच नाही हे काय चाललंय. 2 मिनिटं मी खूप हँग झाले, म्हणजे मी पूर्ण ब्लँक झाले, की हे काय चाललंय? आणि जेव्हा मी सर्च केलं, तेव्हा कमीत कमी 20 ते 25 न्यूज चॅनलवरनं ही न्यूज व्हायरल झाली होती.
बापरे!
हो, जवळ-जवळ काही आयडींना तर 30 आणि 40 मिलियन व्ह्यू होते.
एवढ्या.
एवढं झाल्यानंतर ते मला कळालं. त्यावेळेस माझं तिथे लक्ष लागलं नाही. मग मी म्हटलं काहीतरी गडबड आहे, हे असं का चाललंय? म्हणून मग त्या दिवशी मी ज्यांना मला उत्तरं देता आली त्यांना दिली, की हे फेक आहे आणि ॲक्चुअली सर्व त्यातले आहेत ना 50% लोकांना तर माहितीच होतं हे फेक आहे.
हं.
पण आता हे भैय्ये लोकं किंवा त्यांचे जे आग्रा साइडचे किंवा यूपी, बिहार या लोकांना आपण म्हणजे मला ते ओळखत नाही म्हटल्यावर त्यांना ते खरं वाटलं असेल.
हं.
आणि एकाने टाकली तर दुसऱ्यानी, दुसऱ्यानी तिसऱ्यानी असं करता-करता आता 2 दिवसापूर्वी तर पर्सनली आयडीवरनं जायला लागलेत प्रत्येकाच्या. म्हणजे आता ते न्यूज चॅनलनी केलंय म्हणजे मग ती न्यूज खरी आहे आणि त्याला लाइक्स आणि फॉलोवर जास्त व्हायला लागले म्हटल्यावर ज्याला दिसतेय तो टाकतोय, ज्याला दिसतेय तो टाकतोय.
बापरे!
असं झालं मग. मला काही समजलं नाही काही करावं. मग नंतर थोडं शांततेत विचार केला, की हे खूपच व्हायला लागलंय. मग मला रात्री मी ऑनलाईन कंप्लेंट दर्ज केली, की ऑनलाईनमध्ये बघू काय होतंय. पण ऑनलाईन केल्यानंतर तिथनं असं कळलं, की इथे फक्त कंप्लेंट होते.
तुम्ही ही कंप्लेंट दर्ज करून तुम्ही तुमच्या स्थानिक police स्टेशनला जाऊन अर्ज करा आणि मग ही कंप्लेंट होईल. त्याच्यातून मग ठीक आहे म्हटलं, आत्ता तर कंप्लेंट
कंप्लेंट तुम्ही सायबर सिक्युरिटीमध्ये केली होती की कुठे?
सायबर क्राईममध्ये 1920 नंबर आहे ना, त्याच्यावर मी कॉल केला आणि मग त्यांनी कंप्लेंट माझी घेतली.
हं, हं.
पण मी त्यांना जेव्हा विचारलं, की हे कसं थांबेल? तर ते बोलले, "हे आमच्या हातात नाहीये. हे आम्ही फक्त कंप्लेंट नोंद करतो."
बापरे!
हां. आणि हा कंप्लेंट नंबर त्यांनी मला कंप्लेंट नंबर दिला आणि तो घेऊन तुम्ही police स्टेशनला जा आणि मग तिथे परत कंप्लेंट द्या. मग ऑनलाईन कंप्लेंटचा उपयोग काय?
बरोबर.
बरं ठीक आहे. ती रात्र माझी कशीतरी गेली.
पण त्यावेळेस मला विचारायचं आहे, त्यावेळेस तुमची सिच्युएशन काय होती?
दुसऱ्या दिवशी खूप वाईट होती. म्हणजे मला समजतच नव्हतं हे माझ्या बाबतीत का होतंय? म्हणजे मी माझ्या आयडीला कधी चुकीचे व्हिडिओ नाही किंवा मी माझा जो फोटो हा मी कुठे सोशल मीडियावरही वापरलेला नाही. मग हा फोटो मी जो फोटो आत्ता माझ्या गॅलरीत नाहीये, जो फोटो मी 2 वर्षापूर्वी डिलीट केलेला आहे, तो फोटो कसा काय येऊ शकतो? मी ह्या विचारांमध्ये, की हा कुणी केला असेल? का केला असेल? हे कसं झालं असेल? ह्या विचारातच माझी रात्र गेली.
बापरे!
मग दुसऱ्या दिवशी सकाळी पहिले police स्टेशन गाठलं. त्यांना सांगितलं मी हे असं-असं केलेलं आहे. तर पोलिसांनी अर्ज घेतला. मग ज्या-ज्या आयडीवरनं हे घेतलं त्यांना मी स्क्रीनशॉट दिले, कॉप्या काढून दिल्या. मग त्याच्यानंतर मी तरी माझं मन असं शांत नाही झालं. तर मग मी परत सेम प्रोसेस केली, फॉर्म घेतला, झेरॉक्स घेतले आणि आपल्या चिंचवड पिंपरी cyber crime आहे, तिथे गेली. मग तिथेही कंप्लेंट दिली. पण त्यांचं असं म्हणणं होतं, की तुमच्या police स्टेशनमधनं जोपर्यंत आम्हाला मेल येत नाही, तोपर्यंत आम्हाला पुढे ॲक्शन घेता येत नाही.
ओके.
बरं आता तो मेल येण्यासाठी तर त्यांना मी काय म्हटलं, "हे कसं थांबेल?" म्हणजे मी एक त्यांना प्रश्न विचारला. पण ते काय म्हटले, की "हा क्राईम गुन्हा आहे.
हं.
ह्यासाठी तुम्हाला गुन्हा दाखल करणे.
अच्छा.
जर त्या अज्ञात व्यक्तींबद्दल ज्यांनी ही तुमची बदनामी एक प्रकारे ती बदनामीच झालेली आहे, की ही बदनामी करायचं कारण आणि त्या व्यक्तीला जर तुम्हाला शोधायचं असेल ना, तर त्यासाठी तुम्हाला अज्ञात व्यक्तीस गुन्हे दाखल करावे लागतील आणि त्या गुन्ह्याची कॉपी जेव्हा आमच्याकडे येईल, तेव्हा ही प्रोसेस चालू होईल."
अरे बापरे!
मग मी त्या सरांना म्हटलं, "सर, आत्ता माझ्या कानावर आलंय, तोपर्यंत तर 40 मिलियन व्ह्यू झालेत. आज जवळ-जवळ ऑल ओव्हर इंडियामध्ये ही न्यूज पसरलेली आहे. आज माझी फॅमिली आहे, माझ्या मुलीचं लग्न झालेलं आहे, तिची फॅमिली आहे, माझ्या बहिणीचं लग्न झालेलं आहे.
हं.
ह्या लोकांना मी काय उत्तर देणार आहे? आपण किती एक्सप्लेन करणार, म्हणजे किती स्पष्टता देणार ना प्रत्येकाला?
अगदी.
मग हे कुठेतरी लवकर ह्याच्यावर ॲक्शन घेण्यासाठी काय?"
हं.
तर नाही. तुम्हाला आम्हाला मेल यावा लागेल, त्याच्यानंतर प्रोसेस होईल आणि मग आम्ही सांगू तुम्हाला काय.
हां.
मी डोक्यालाच हात लावला. म्हटलं हे आत्ताच एवढं पसरलंय, कसं होणार म्हटलं. म्हणजे मी त्या सरांशी खूप पर्सनली, ते PI sir आहेत तिथले. त्यांच्याशी म्हटलं, "सर, मला खरंच या गोष्टीचं फार टेन्शन आलेलं आहे. तुम्ही मला खरंच सहकार्य करा." तर तिथे एक बर्वे मॅडम म्हणून होत्या. मग त्या मला म्हटल्या, "मी तुम्हाला नंबर देते ताई आहे. त्या नंबरवर मला जेवढ्या पण लिंक आल्यात सगळ्या शेअर करा.
ओके.
माझ्याकडनं जेवढी मदत करता येईल तेवढी मी करेल." म्हटलं, "ठीक आहे." बरं मग त्या सगळ्यांना म्हणजे जशा रात्री येत होत्या, जेवढ्या सकाळी येत होत्या, सगळ्या मी त्यांना पाठवत होती. एका रात्रीतून खरं सांगू 80 मी हे पाठवलं त्यांना, लिंक पाठवले. 80 लिंकवरनं मला हे बदनामी होत होती.
Within a 1 day?
Yes. One night and one day, म्हणजे डे तर नाहीच, नाईटमध्ये ती दुसऱ्या दिवशी अक्षरशः त्या मॅडम मला म्हटल्या, "इतक्या लिंकवरनं?" म्हटलं, "हो, खूपच लिंकवरनं हे होतंय. मला फार त्रास होतोय," म्हटलं, म्हणजे मानसिक त्रास होतोय. मला लोकांना उत्तरं देता-देता नको-नको झालंय आणि हे फेक आहे म्हटलं, ह्याच्यामध्ये काहीच असं नाहीये, की असं माझ्या बाबतीत झालंय का आग्र्याचा आणि माझा काही संबंध आहे किंवा मी त्या मुलाला ओळखते, असं काहीच नाही. बरं मला तिकडनं प्रश्न असा येतायत, की ह्या मुलाला तुम्ही ओळखता का? ह्याला कधी पाहिलंय का? काही संबंध नाहीये म्हटलं माझा तो. आणि मला हे विशेष वाटत होतं. मी एवढं पण म्हटली त्यांना, की त्या मुलाचीही बदनामी होतीये साहजिक आहे आणि आज सोशल मीडियावर आत्ताचं जनरेशन नाहीये असं होतच नाही.
बरोबर.
मग त्या मुलानी पण काही ॲक्शन घेतली नाही म्हणजे नक्की काय?
हं.
मी हाही प्रश्न सरांना केला. पण ते म्हटले, "बहुतेक तो नसेलही. बरं तो नसेल तर त्याच्या फॅमिली रिलेटेड असतील किंवा मित्र-मैत्रिणी असूच शकतात की."
बरोबर.
म्हणे, "नाही ते तर काही माहीत नाही त्यांनी काय ॲक्शन घेतली नाही, पण आपण तुमच्या बाबतीत ते प्रयत्न करू."
हे लिंक पाठवणारे कोण होते? म्हणजे न्यूज चॅनल होते की पर्सनल?
हां, हां, हां. न्यूज आता समजा तुम्ही फ्रेंड आहे माझे.
हं, हं.
तर माझी हे तुम्ही न्यूज पाहिली एका आयडीवर म्हणजे अ, अ, कुठल्या fake news channel.
बरं. fake news तयार Okay. हं.
त्या चॅनललाही हे नाहीयेत, सगळे फेक आहेत.
अच्छा.
व्ह्यू आणि फॉलोसाठी पैसे भेटतात अशा चॅनलला.
हो.
तर ते पैसे मिळवण्यासाठी ते लोकं हे सगळं करतात. हे माझ्या आज लक्षात आलंय, की त्याच्याशी त्यांना कोणाची बदनामी होतेय, कोणाचं काय होतंय, कोण जीव देतंय का तिकडे कोण काय करतंय, त्याच्याशी त्यांना नाही.
बापरे! हं.
त्यांना फक्त व्ह्यू भेटतायत, त्या व्ह्यूतर्फे Instagramवरनं त्यांना पैसे भेटतायत. एवढंच कनेक्शन आहे. बरं ते झालं. त्याच्यानंतर मग मी तिथेही कंप्लेंट केली, इकडे कंप्लेंट केली, ऑनलाईन कंप्लेंट केली. मग रोज त्यांचा फॉलोअप आहेच आहे माझा, की व्हिडिओ डिलीट होत नाहीये.
हं.
पण त्यांनी मग Instagramला मेसेज केला.
बरं.
आपल्याकडे अशी पद्धत आहे आपल्या म्हणजे आपल्या police स्टेशनमध्ये, की इन्स्टाग्राम आणि फेसबुक हे UK बाहेर देशातलं आहे. त्यामुळे आपल्या इथल्या कंप्लेंट ते लवकर एक्सेप्ट करत नाही. पण तुमचं जे चॅनल चालतंय, ते इंडियामध्ये पण चालतंय. त्यामुळे तुम्ही तेवढं हे घेतलं पाहिजे ना. बरं त्यांनी असा मेसेज केला त्यांना, की जी व्हिडिओ बनवली आहे, जी व्हायरल होतीये, ती फेक न्यूज चॅनलवरनं आहे, प्लस त्या महिलेची बदनामी होती आहे. हे त्यांनी त्यांना मेसेज केला, की तुम्ही हे कुठेतरी थांबवा, हे व्हिडिओ डिलीट करा.
बरं.
तर त्यांचा तिकडनं मेसेज आला, की एवढी माहिती सफिशियंट नाहीये या गोष्टीसाठी. मग आता ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखी काय पुरावा हवा आहे, असं त्यांनी सांगितलं. आता ह्याच्यामध्ये आपण काय, आता हे व्हिडिओजच आहे ना आणि माझी माहिती आपण काय देऊ शकतो? मग मी म्हटलं, की आपण एखादा व्हिडिओ करून आपल्या आयडीला टाकलेला बरा, की जेणेकरून माझ्याकडची पण बाजू police करतील तेव्हा करतीलच, पण आपल्याकडनंही काहीतरी प्रयत्न झाले पाहिजेत.
क्लिअर. अर्थातच.
म्हणून मग मी घरी आले, आहे त्या ड्रेसवरच व्हिडिओ बनवला.
हं.
एक मराठीमध्ये बनवला. आपली मराठी भाषा त्याच्यामुळे माझ्या एवढं लक्षात नाही आलं, की हिंदी वगैरे करावं. पण मराठीत केला, तो टाकला. त्याला रिस्पॉन्स चांगला आला, की जेणेकरून माझे फॉलोअर्स म्हटले, "हां, आम्ही तुम्हाला ओळखतो, हे फेक आहे."
हं.
असं काही केलं. काहींचे खूप वाईट कमेंटही आल्या, की "नहीं, ये फेमस होने के लिए कर रहे हो." काही जण म्हटले, की "नहीं, ये सच भी हो सकता है." असं खूप नंतर मग काहींच्या कमेंट अशा आल्या, की "मॅडम, तुमची भाषा समजत नाहीये. आप जो बोल रहे हो ना, वो कुछ समझ में नहीं आ रहा है, आप थोडा हिंदी में बताओ." तेव्हा माझ्या डोक्यात आलं, की हां, हे लोकं ते यूपी, आग्रा या साइडचे आहेत. ह्यांना काही मराठी समजणार नाही.
बरोबर.
म्हटलं ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी मी परत व्हिडिओ बनवला. मग त्याच्यामध्ये FRI receipt दाखवली. त्यांचे जेवढे मी स्क्रीनशॉट काढलेले तेही त्या व्हिडिओमध्ये दाखवले. हिंदीमध्ये सांगितलं, की मी बोलली, की जे-जे, ज्या-ज्या आयडीवरनं हे करतील, त्यांना तर मी पकडणारच आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचणारच आहे. पण हे अजून पुढे होऊ नये म्हणून माझी जी इन्स्टा फॅमिली आहे किंवा माझे जे फॉलोवर्स आहेत, फ्रेंड्स आहेत, त्यांनी या आयडीला रिपोर्ट करून व्हिडिओ थांबायचा प्रयत्न करावा.
हं. नाही.
एवढी मी रिक्वेस्ट केली.
हं, हं.
ठीक आहे, त्याच्यातनं भरपूर जणांचा मला सपोर्ट पण आला, रिप्लाय चांगले आले, की हां, आम्ही करतोय. पण तरीही मला म्हणता येईल एवढा कंट्रोल नाही झाला.
अच्छा.
की रिपोर्ट केले असं आणि त्याच्यामध्ये असं आहे ना, की जी व्यक्ती रिपोर्ट करते, त्याला परत तो व्हिडिओ दिसत नाही, पण तो पुढे चालत राहतो.
हं. बरोबर.
असं आहे. आणि जर समजा त्या व्हिडिओला समजा इन केस 10,000 लाईक आहेत.
हं.
पण त्याच्या बदल्यात तुम्हाला जर 20,000 रिपोर्ट जातील ना, तेव्हा तो व्हिडिओ बंद होतो.
हं. बंद होतो. बरोबर.
असं तर आपण कोणाला एवढं फोर्सली नाही करू शकत. बरं, मी पर्सनली या सगळ्या चॅनलवाल्यांना मेसेज केले, की हा व्हिडिओ फेक आहे, तुम्ही हे डिलीट करा. तर काही तर असं उद्धटसारखं, की "आप होते कौन हो हमें बोलने वाले? हमारी पॉलिसी रहती है, हम डिलीट नहीं कर सकते. हमको अगर police क्राइम से अगर कुछ मेसेज आता है, फोन आता है, तो हम सोचेंगे." म्हणजे ह्यांना काही कोणाचं पडलेलं नाही.
नाहीये.
तर हा अनुभव माझा हा 2 दिवसापूर्वीचा आहे. आणि आत्ता असं झालेलं आहे, की सायबर क्राईमवाल्यांनी थोडंसं सिरियसली घेतलंय, जेणेकरून आत्ता खूप प्रमाणात झालंय आणि मग त्यांनी पर्सनली त्यांच्या फोनवरनं आणि ज्या मॅडम आहेत तिथल्या, त्यांनी त्यांच्या पर्सनल फोनवरनं ह्यांना मेसेजेस आणि फोन करणं चालू केलं.
हं.
तेव्हा कुठेतरी आटोक्यात ही गोष्ट आली, की जेणेकरून बरेचसे व्हिडिओ माझे डिलीट झाले. पण अजूनही ते चालू आहेत. अजूनही ती प्रोसेस चालू आहे. पण लवकरात लवकर बंद व्हायची शक्यता वाटते मला आत्ता.
या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही तर ह्याच्याशी लढा देताच आहे. पण मनात काही घालमेल चालू असेल.
खूप, खूप प्रमाणात.
सगळ्यात जास्त.
सगळ्यात जास्त म्हणजे की आजपर्यंत आपण जे वागलोय किंवा जे आपलं फील्ड आहे, जे आपलं प्रोफेशन आहे, जी आपली फॅमिली आहे, हा समाज आहे, नातेवाईक आहेत, फ्रेंड सर्कल आहे, ह्याच्यामध्ये कधीच अशा गोष्टी घडलेल्या नाहीत आणि सडनली अचानक या लोकांच्या समोर या गोष्टी आल्यानंतर आपल्याला स्वतःला एक वेगळं फील होतं ना, की काहीतरी हे होतंय किंवा कोण इग्नोर करतंय, कोण टाळतंय, कोण बोलतंय, कोण मोटिव्हेट करतंय. असे मी अनुभव घेतले. म्हणजे माझ्या फॅमिली रिलेटेड घेतले, फ्रेंड सर्कल आणि समाज.
आता ही गोष्ट तेवढीच खरी आहे, की समाज आपल्या घरातून चालू होतो सुरुवातीला.
अगदी.
तर घरच्यांचा रिस्पॉन्स कसा होता?
नाही, घरच्यांचा रिस्पॉन्स त्या मानाने मला चांगला होता. तेही डिस्टर्ब होते. साहजिक आहे डिस्टर्ब होणं.
बरोबर आहे.
आज मला जे मेसेजेस येत होते, जे काही चुकीचे, घाणेरडे म्हणजे इतक्या खालच्या दर्जाचे मेसेज होते ना, की ते वाचताना सुद्धा रडायला येत होतं, की हे असे मेसेज आपल्या बाबतीत येतील, त्याचं फार वाईट वाटत होतं. आणि सेम त्या पद्धतीचे मेसेज माझ्या मुलीला, माझ्या जावयाला, माझ्या बहिणीला ह्यांनाही जायला लागले होते. मग त्याच्यावरनं मग त्यांचा रिप्लाय की "शिट यार, हे काय होऊन बसलंय? काय प्रॉब्लेम आहे?" मग ते सारखा-सारखा तोच विषय, तोच विषय. झालं का डिलीट? झालं का? तू गेली का पोलिसला? तू काही ॲक्शन घेतली का? काही होतंय का? एक काम कर, तू ते Instaच बंद करून टाक, तू ते ब्लॉकच करून टाक. म्हणजे मग त्यांचं इरिटेशन जास्त झालं. साथ दिली त्यांनी, नाही असं नाही म्हणता येणार, पण माझ्या ह्या गोष्टीमुळे माझं पूर्ण घर डिस्टर्ब झालं आणि सगळ्यांना त्या गोष्टीचा त्रास झाला आणि होतोय. म्हणजे अजूनही ते चालूच आहे.
सगळ्यात मला छान काय वाटलं, की तुम्ही उभे राहिलात, तुम्ही सोशल मीडियावरती आवाज उठवलात. कारण आज तुम्ही आवाज उठवला, पण अशा कितीतरी मुली असतील, की त्या अजूनही शांत कारण हे जे असतात लोकं, हे UP बिहारवाले, हे भैय्या लोकं असतात किंवा हे महाराष्ट्रात तर कुठं घडलंच नाही.
शांत असतील. नाही.
आलंय तिकडूनच आहे. मग ह्या लोकांना काही घेणं-देणंच नाहीये. अशा कितीतरी मुली असतील, की या ट्रॅपमध्ये सापडल्याही असतील, सापडणार असतील आणि आता सध्या त्या भोगत पण असतील.
भोगत असते. नाही, खरंच सांगायचं आहे ना, की ह्या गोष्टी भरपूर मुलींच्या बाबतीत घडल्या असतील, महिलांच्या बाबतीत घडल्या असतील आणि त्यावेळेस तो त्रास काय असतो ना, तो मी आज समजू शकते. मी फेस करते या गोष्टीसाठीच. आज जर मी गप्प बसले असते ना किंवा गप्प मी म्हटलं असतं, "ठीक आहे, मरू दे, काही दिवसांनी होईल हे डिलीट."
पण हे व्हायरल होत जाणार आणि ह्याच्यातून अजून तो आत्ता AI म्हणून कुठला ॲप आलाय, त्याच्यामध्ये तर तुम्ही काहीही व्हिडिओ बनवू शकता. त्या व्हिडिओचा वापर करून पुढे आणखी असा काहीतरी विचित्र प्रकार घडला असता, की जे साहजिक आहे समोरच्याला जर वाटतंय, की ही व्यक्ती ॲक्शन घेत नाहीये, हिला काही फरकच पडत नाही, तर आपण ह्याच्यापेक्षा आणखी काही करता आलं तर करू शकतो.
बरं.
मग हे काही होऊ नये म्हणून मी या गोष्टींना फेस करतेय किंवा मी लढा देतेय, की जेणेकरून ह्याच्यातनं काहीतरी चांगला मेसेज मुलींना जावा.
हं.
कारण की आत्ताचं जनरेशन आहे ना, खूप फॅशनकडे कन्व्हर्ट झालेलं आहे.
बरोबर आहे. Fast fashion.
खूप फास्ट म्हणजे आणि कुठलाही ॲप येऊ दे. नंतर आता तो काय
आता तर लहान मुलांचा पण आलेला आहे.
काहीतरी हां.
ते फोटो ठेवला की ते ऑटोमॅटिक ते लिपस्टिक.
काहीतरी त्याचं नाव आहे. बरं ते झालं, त्याच्यानंतर AI आला, त्याच्यामध्ये तुमचा फोटो टाकायचा, मग तुम्ही ते साडीमध्ये हे करायचं, ते करायचं आणि मुली हल्लीच्या काय करतात लगेच.
हं. हं. लगेच.
आणि मग नंतर एक 8-10 दिवस झाले, की त्याच्यावर परत मेसेज येतो, की नाही ही साडी नेसू शकते, तर ही साडी काढू पण शकते. हे मग परत मुली टेन्शनमध्ये येणार.
बरं. मध्ये.
मग तुम्ही ते पहिले योग्य आहे का हे जाणून घ्या आणि मग त्याच्यामध्ये उतरा. असं हा माझा अनुभव मी आत्ता सांगते, की आपण ह्या गोष्टी करायला जातो, पण ह्यापुढे आपल्याला त्रासदायक होतात आणि नंतर ह्या कंट्रोल करणं खूप अवघड होतं.
बरं. हं. हं. खूप अवघड होतं.
आणि Instagram, Facebook हे लेडीजसाठी फार अनसेफ झालेलं आहे.
हो.
कुणीही त्याचा गैरवापर करून मुलींना, महिलांना बदनाम करायचा प्रयत्न करतात आणि ह्याच्यातून पुढची जी पिढी आहे ह्यांनी सावध व्हावं, जेणेकरून असं त्यांच्या बाबतीत होऊ नये. म्हणून माझा हा एक मेसेज आहे जो मी अनुभवलाय. हा कुणाच्याही वाटेला येऊ नये, कारण की प्रत्येकजण लढा देत नाही आणि जिथे ज्याला स्वतःच्या म्हणतात मान-सन्मानाचं इन्सल्ट झालेला सहन होत नाही, त्या मुली लास्ट स्टेजला जातात आणि डिसिजन घेतात.
बरोबर. हं. बरं.
पण तो चुकीचा आहे आणि हेही जेव्हा होतं ना, तेव्हा घरच्यांचा जेव्हा सपोर्ट नसतो, त्यावेळेस मुली ह्या डिसिजनपर्यंत पोहोचतात आणि ते होऊ नये म्हणून इन्स्टा तुम्ही वापरा आहे त्या गोष्टी, पण त्याचा सेफफुली आणि व्यवस्थित पद्धतीने वापर करा, की जेणेकरून पुढे जाऊन काही क्राईम आपल्या बाबतीत होणार नाही. असे काही फोटो क्लिक करू नका. जरी आपण असंही आहे, की ते आपल्या ह्याच्यातनं डिलीट केल्यानंतर Googleला कुठे सेव्ह होतात. मग ते परत आपण फोन कुठे खराब झाला, रिपेअरिंगला देतो किंवा कुठे काय होतं.
हं.
त्यावेळेस मग ते फोटो स्पॉईल होतात.
बरोबर.
त्यामुळे थोडंसं मुलींनी सेफफुली Instagram platform वापरावा, हा माझा मनापासूनचा संदेश आहे.
हं, हं. नाही, नक्कीच. म्हणजे तुम्ही बघितलं मित्रांनो, सोशल मीडिया कुठल्या प्रकारे आणि किती घाण पद्धतीनं चाललेलं आहे. लिटरली असं बोलायला काहीच हरकत नाही. कसं आहे, आपला सोशल मीडियाचा उपयोग कशा पद्धतीनं लोकं कसा उपयोग करून घेतील काहीच सांगता येत नाही. खास करून मुलींसाठी, महिलांसाठी आपल्याला आपली रिस्पेक्ट, आपली इज्जत ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात सोशल मीडियापेक्षाही. तर त्यामुळं तुम्ही कुठलीही गोष्ट वापरताना खूप विचारपूर्वक, कुठलेही फोटो टाकताना किंवा कुठूनही फोटो एआयवरून बनवताना, साडी, ड्रेस हे असलं हे क्षणिक आहे. यांनी तुम्हाला विचारही करणार नाही आणि अचानक या ताई खूप स्ट्राँग आहेत. त्यांनी उभ्या राहिल्या. मला माहिती आहे की जरी आपण उभं राहिलो तरी मनातून आपली काय घालमेल असते ते मी समजू शकतो. पण असंच व्हायला नाही पाहिजे आणि जर कोणी हा असा व्यक्ती व्हिडिओ पाहत असेल, तर त्यांनी प्लीज बाबा एखाद्याची इज्जत जाईल अशा कोणत्या गोष्टी करू नका. मेहनत करा. मेहनतीने तुम्ही कितीही सक्सेसफुल बना. फक्त व्ह्यूजनी, त्या रीचनी काहीही फरक पडत नाही. एक Instagram एक पैसाही देत नाही. एकही पैसा देत नाही. होतं काय, तुमच्यामुळं दुसऱ्यांची इज्जत जाऊ शकते. टेन्शन, त्याच्यानंतर जे डिप्रेशन असतं, ती व्यक्ती त्या व्यक्तीसोबत त्या फॅमिलीही भोगतात. त्यामुळं अशा काही गोष्टी करू नका. हं, हं.
पण मला हे म्हणायचं हे जे भैय्या लोकं आहेत, जे हे वापरतायत आणि हे सगळे मी तर सरळ सांगते, की ह्या लोकांनीच माझा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे. जे काही ज्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट झालेला आहे, ते त्या पद्धतीचेच आहेत. ह्यांना ह्यांच्या घरी आई, बहीण, बायको नाहीये का? त्यांना त्यांच्या बायको, बहीण यांची इज्जत नाहीये का? तुमच्या आहेत तशाच त्यांच्या आहेत. महाराष्ट्रातल्या असल्या किंवा कुठल्याही ऑल ओव्हर इंडियामधली कुठलीही महिला असू दे ना, तुम्ही तिची रिस्पेक्ट करा आणि कुठलीही गोष्ट चुकीची आहे, बरोबर आहे, हे जाणून घेतल्याशिवाय तुम्ही एखादीला बदनाम नाही करू शकत.
बरं. नाही.
बरं, मी तर म्हणते झाली पण असेल एखाद्या महिलेकडनं चला चुकून, पण तुम्ही ती गोष्ट समजून घ्या किंवा त्या गोष्टीला थांबवायचा प्रयत्न केला.
बरोबर.
ती लोकं काय करतात, पूर्ण व्हायरल म्हणजे त्याच्यामधनं ते त्यांचा काय फायदा असेल मला माहीत नाही.
हं.
पण त्याच्यानंतर त्या महिलेचं काय होईल ह्याचा बिलकुल विचार नाही.
कोणीच
म्हणून मला म्हणायचं की आपल्या महिलांनी ज्या काही आहेत त्यांनी स्वतः सावध व्हावं, स्वतः सिक्युरिटी घ्यावी आणि स्वतः सेफफुली Instagram म्हणजे जो काही प्लॅटफॉर्म आहे तो यूज करावा. इथून पुढं माझा अनुभव मी शेअर करते. हा अनुभव तुमच्याकडे परत कुणीही सांगायला येऊ नये एवढीच इच्छा आहे.
<chuckles> नाही, नक्कीच, <chuckles> नक्कीच. ॲक्चुअली तर तेच आणि तर मित्रांनो, हा होता ताईंचा अनुभव. तर असा अवेअरनेस आला पाहिजे. मला वाटतंय की ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत आणि जोपर्यंत आपण बोलणार नाही, तोपर्यंत लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचणार नाही. चुकीच्या गोष्टी पोचायला वेळ नाही लागत. चांगल्या गोष्टी पोचायलाच पाहिजेत. मला असं वाटतंय, तुम्ही तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. कळालं पाहिजे सिक्युरिटी किती गरजेची आहे. पुरुषांना पण तेच म्हणणं आहे. आपली आई असते, बहीण असते.
तर कसं असतं, की आपली इज्जत ती आपली इज्जत, दुसऱ्याची इज्जत म्हणजे असंच रस्त्यावर पडलेली नसते. त्याच्यामुळं सांभाळून आज मी तुम्हाला एवढंच बोलू इच्छितो. तुम्हालाही तुमचे अनुभव शेअर करायचे असतील, तर मी खाली Google फॉर्मची लिंक दिलेली आहे. तुम्ही तो Google form fill करा. मी तुम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करेल. तोपर्यंत तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून कळवा. म्हणजे मला तुम्हाला रिप्लाय देता येईल. धन्यवाद. धन्यवाद मॅम.
धन्यवाद.